नमस्कार, मी प्रणाली सुर्वे. आपला वर्ग या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण मराठीचं वाचन अगदी सुरुवातीपासून अगदी तुम्हाला मराठीचे शब्द आणि वाक्य वाचायला येईपर्यंत तुम्हाला मी शिकवणार आहे. अगदी बेसिकपासून म्हणजे मुळापासून सुरुवात करणार आहे, म्हणजे अ आ इ ई पासून ते अगदी वाक्यांपर्यंत तुम्हाला वाचता येईल असे आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेचच सुरू करूया आपण. मराठी भाषा, त्याचे वाचन आणि लेखन कसे असावे ते तुम्हाला मी शिकवते. आता मी तुम्हाला म्हटलं अगदी स्वरांपासून, स्वर म्हणजे काय, जे कंठातून येतात. कंठ म्हणजे हा, <clears throat> आपण जेव्हा बोलतो तेव्हा आपण आपल्या तोंडातले ओठ, दात, जीभ यांचं सहाय्य घेऊन आपण काय करतो, आपण शब्द उच्चारत असतो. परंतु हे जे स्वर आहेत ह्यांना स्वर म्हणतात. अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आहा. इथे फक्त काय होते, आपल्या ओठांची हालचाल होते आणि स्वर आवाज जो आहे तो कंठातून येतो. म्हणजे आपण तोंडातले जे इतर अवयव आहेत त्यांचा सहाय्य घेत नाही, म्हणून ह्यांना काय म्हणतात, स्वर असे म्हणतात. <clears throat> हा अ आहे, हा आ, इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आहा. हा विसर्ग आहे, ह्याचा उच्चार ह असा होतो. हा अ आणि हा हा, हा ॲ आणि हा ऑ. ओके, आता हे जे झाले ह्यांना स्वर असे म्हणतात. आता ही जी खाली लिहिलेली आहे ती सगळी व्यंजने आहेत. ओके, त्यांचं वाचन दाखवते तुम्हाला मी. क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, ण, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, क्ष, स, ह, ळ, क्ष आणि हा ज्ञ. आलं लक्षात? हे झाले यांचं वाचन. तुम्ही व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक अक्षराचं, अक्षर म्हणजे व्यंजनाचं वाचन लक्षात येईल. यांना व्यंजन म्हणतात. व्यंजन म्हणजे काय, जोपर्यंत त्यांच्यामध्ये हे स्वर मिसळले जात नाही तोपर्यंत ही पाय मोडलेल्या अवस्थेत, पाय मोडलेले म्हणजे काय, हे यांना अर्धवट, अपूर्ण असं ह्यांना म्हणतात. मग ही पूर्ण कधी होणार? हे अक्षर नाहीये, हे काय आहे, व्यंजन आहे. व्यंजन म्हणजे काय, तर त्या व्यंजनामध्ये जेव्हा स्वर मिसळले जातात, उदाहरणार्थ हा क हे व्यंजन आहे, व्यंजन म्हणजे पाय मोडलेला लिहितो. क हे व्यंजन आहे, त्याच्यामध्ये आपण अ मिळवला तर क हे अक्षर तयार झाले. हे व्यंजन आहे, हा स्वर आहे आणि हे अक्षर आहे. हे क हे अक्षर तयार झालेलं आहे, म्हणजे अक्षर पूर्ण असते. स्वर हे पूर्णच असतात, स्वर कधीही अपूर्ण नसतात. मग अपूर्ण काय असतात? तर व्यंजन. मग ही सगळी काय आहे? ही सगळी व्यंजन आहे. ह्यांना काय म्हणतात? व्यंजन. ही अपूर्ण असतात, अर्धी असतात. त्यांच्यामध्ये स्वर मिसळले की ते पूर्ण होतात. आता क मध्ये अ मिळवला तर क झाला. तर क मध्ये मी आ मिळवला, क ह्या व्यंजनामध्ये जर मी आ मिळवला तर का हे अक्षर तयार होणार. त्याचप्रमाणे ई मिळवला तर की. हा की ह्याचा उच्चार जो आहे तो दीर्घ म्हणजे लांब करायचं. की. हा कू तोकडा उच्चार, हा दीर्घ उच्चार म्हणजे लांब. कू, हा कू, हा कू. हा के, हे दीर्घच आहे. के, कै, को, कौ, कम, कहा, क्या आणि हे कॉ. आता हे झाले मी स्वरामध्ये लिहिलेली आहेत, हे जी चिन्ह दिलेली आहे. पण क मध्ये अ मिळवला तर क झाला, क मध्ये आ मिळवला तर का झाला. म्हणजे मी जेव्हा क मध्ये हा आ हे स्वर मिसळवलं त्यावेळी का हे अक्षर तयार झालं. मग आपण क आ असं लिहिलं का? नाही. तर क ला काय दिला मी? काना दिला. ह्याला काय म्हणतात? काना. म्हणजेच हा अ म्हणजे अक्षराला कोणताही काना मात्रा वेलांटी लिहायची नाही. क क म्हटलं तर नुसताच क लिहायचं, काना मात्रा वेलांटी काही नाही. काना मात्रा वेलांटी उकार हे जे आहे त्यांना अकार विल्ले असे म्हणतात. आलं लक्षात? आता क मध्ये आ मिसळला तर त्याला काना द्यायचा, कोणत्याही अक्षराला एक काना द्यायचा. जेव्हा क मध्ये ई मिसळला तर कोणत्याही अक्षराला वेलांटी, ह्याला काय म्हणतात? ही मी वेलांटी, ही रेष आहे आणि त्याच्यावर मी काय दिली? ही वेलांटी. ह्याला पहिली वेलांटी म्हणतात. हा दीर्घ ई आहे, ह्याला दुसरी वेलांटी असं म्हणतात. ही पहिली वेलांटी जसं मी लिहिलं क, क मध्ये ई मिसळला तर मी क ला पहिली वेलांटी ह्या प्रकारे की, ह्याला वेलांटी म्हणतात. क ला वेलांटी लावली तर की झाला. आणि क ला दुसरी वेलांटी जर लावली म्हणजे ई, तर त्याला काय म्हणतो आपण? की. ही दुसरी वेलांटी, ह्याची ही दुसरी, ही पहिली वेलांटी, ही दुसरी वेलांटी. हा उ, उ लिहिताना कसा लिहिणार? उकार. ह्याला म्हणतात उकार. हा पहिला उकार, हा दुसरा उकार. उजव्या बाजूला तोंड केलं, दुसरा उकार. के कसा लिहायचा? तर ही रेष आहे, रेषेच्या वर एक मात्रा द्यायचा, ह्याला म्हणतात मात्रा. किती मात्रा दिलाय? एक. ऐ म्हणजे कोणत्याही अक्षरावर दोन मात्रा द्यायची.
आलं लक्षात? म्हणजे जे रेषेच्या वर देतात त्याला दोन मात्रा म्हणतात. ओ म्हणजे कोणत्याही अक्षरामध्ये ज्यावेळी आपण ओ मिसळतो त्यावेळी त्या अक्षराला काना आणि एक मात्रा द्यायचा, म्हणजे काना आणि डोक्यावर एक मात्रा. पुढे औ म्हणजे काना आणि दोन मात्रा द्यायच्या. आलं लक्षात? अम म्हणजे कोणत्याही अक्षरावर अनुस्वार किंवा टिंब आणि हा विसर्ग, कोणत्याही अक्षराला विसर्ग. ॲ म्हणजे आता कोणताही अक्षर आहे त्याच्यावर अर्धचंद्र आणि ऑ म्हणजे काना आणि अर्धचंद्र. आता समजा ही झाली बाराखडीची सगळी मी ही अकार विल्लेची चिन्ह लिहून दिलेली आहेत. काना, आ म्हणजे काना, ई म्हणजे पहिली वेलांटी, ई म्हणजे दुसरी वेलांटी, उ म्हणजे पहिला उकार, ऊ म्हणजे दुसरा उकार, ए म्हणजे एक मात्रा, ऐ म्हणजे दोन मात्रा, ओ म्हणजे काना आणि एक मात्रा, औ म्हणजे काना आणि दोन मात्रा, अम म्हणजे अनुस्वार, अहा म्हणजे विसर्ग, ॲ म्हणजे अर्धचंद्र आणि ऑ म्हणजे काना आणि अर्धचंद्र. ही झाली सगळी त्या अक्षरांना द्यायची चिन्ह. म्हणजे शब्द जर का आपल्याला लिहायचे आहे तर ही झाली त्यांची चिन्ह. आता पुढचा भाग आहे तो म्हणजे हे जे आता शब्द तयार करायचे ते तर बाराखडी, ह्याच्यावरून तुम्हाला बाराखडी सहज तयार करता येईल. म्हणजे आता मी क ची बाराखडी बोलून दाखवली. आता समजा मी ग ची, म्हणजे आता ग अधिक अ ग, ग ला आ मिसळला म्हणजे ग ला काना गा, ग ला पहिली वेलांटी गी, ग ला दुसरी वेलांटी गी, ग ला पहिला उकार गु, ग ला दुसरा उकार गु, ग ला एक मात्रा गे, ग ला दोन मात्रा गई, ग ला काना आणि एक मात्रा गो, ग ला काना आणि दोन मात्रा. आता ग अक्षरच असं लिहिलं जातं हे ग, आणि काना म्हणजे अजून एक रेष मारायची आणि त्याला दोन मात्रा द्यायच्या. ग वर अनुस्वार गम, ग ला विसर्ग गहा, ग वर अर्धचंद्र ग्या आणि ग ला काना आणि अर्धचंद्र गॉ. ही झाली ग ची मी 14 खडी तयार केलेली आहे. ग गा, गी गी, गु गु, गे गई, गो गौ, गम गहा, ग्या आणि ग. ही तुम्हाला 14 खडी तयार करता आली की तुम्हाला कोणत्याही शब्दाचे सहज वाचन करता येईल. ही जी मी अक्षरं इथे लिहिलेली आहेत मुळाक्षरं, ही मुळाक्षरं ह्याच्यावरून सगळं तुम्हाला वाचता येणार. ही मुळाक्षरांचं वाचन करता यायला पाहिजे. ही 14 खडी तुम्हाला तयार करायची आहे हे दिलेल्या प्रत्येक अक्षरांपासून आणि त्याच्यापासून तुम्हाला 14 खडी तयार करता आली की त्याच्यावरून तुम्ही शब्द सहज तयार करता येणार. आता मी प्रत्येक अक्षरावरून एक एक शब्द तयार करून तुम्हाला दाखवते, वेगवेगळी अक्षरं घेऊन. समजा आता क घेतला मी, कमल हा शब्द लिहिलाय, कमल. आता ह्याला काना मात्रा वेलांटी काही दिलेली नाहीये. हे कमल हा एक शब्द तयार झालेला आहे. आता समजा मी ख घेतलं, खला काना दिला, खला काना दिला तर खा झालं आणि खावरून शब्द समजा मी लिहिला खाऊ, खा ऊ, खला काना खा ऊ हा शब्द तयार झालेला आहे. आता ग, गला समजा मी पहिली वेलांटी दिली, गी र न किंवा गी र नी, म्हणजे गी र आणि नला दुसरी वेलांटी, गला पहिली वेलांटी, गिरणी हा शब्द तयार झालेला आहे. कसं वाचायचं? गिरणी. आता हे दोन्ही घेतले, पहिली वेलांटी दुसरी वेलांटी. आता ही अक्षराला जेव्हा आपण पहिला उकार देतो, हा झाला समजा घला पहिला उकार दिलाय मी घू ब ड, हा शब्द तयार झालेला आहे, घू ब ड. आलं लक्षात? समजा च घेतलाय मी, च ला दुसरा उकार दिलाय चू ल, चूल मूल, म्हणजे पहिला उकार देऊन हे शब्द झालेले आहे. आता कोणत्याही अक्षराला समजा आता मी ट घेतलंय आणि ट ला एक मात्रा दिलाय तर काय झालं? हा टे, टेबल, टे ब ल. आलं लक्षात? कोणत्याही अक्षराला आपण दोन मात्रा देतो. समजा आता म घेतलंय मी, म ला दोन मात्रा दिली, मै ना, नला काना, ना आणि मला दोन मात्रा, मैना हा शब्द तयार झालेला आहे. आता कोणत्याही अक्षराला आपण समजा प घेतलंय, प ला काना आणि एक मात्रा, हा झाला पो, पोट किंवा पोपट. आलं लक्षात? किंवा ग, ग ला काना आणि एक मात्रा, गोड, हे शब्द तयार झालेले आहे. आता कोणत्याही अक्षराला आपल्याला काना आणि दोन मात्राचे शब्द दाखवते तुम्हाला मी. म ला काना आणि दोन मात्रा, मौन, मौन, म ला काना आणि दोन मात्रा, मौन. आता कोणत्याही अक्षराला आपण अनुस्वार दिला, अम, अंबर, अंगण, कंगन, चंदन, म्हणजे च लिहिलाय, च वर हा टिंब म्हणजे अनुस्वार दिलाय, चंद न. आलं लक्षात? आणि विसर्गाचा शब्द म्हणजे ह असा उच्चार करायचा, दुःख, द नंतर विसर्ग दिलाय दुःख, त्याच्यानंतर मनशांती, मन, त्याच्यानंतर हा विसर्ग आला, पुढे शांती, मनशांती हा शब्द तयार झालेला आहे. आलं लक्षात? मन शांती. त्यानंतर वाक्य कसं तयार करायचं तर पोपट, पोपट पेरू खातो, हे एक वाक्य तयार झालेलं आहे. जे नाव असेल ते पहिलं लिहायचं, जे क्रियापद म्हणजे जी क्रिया करतोय, कोणती क्रिया करतोय खाण्याची, ते नेहमी वाक्याच्या शेवटीच लिहायचं. मग नाव म्हणजे कर्ता पहिलं लिहायचं, क्रिया जी असते ती शेवटी लिहायची आणि मध्ये कर्म, कशावर कर्म होते, काम कशावर करतोय, तर पेरूवर, तर पोपट पेरू खातो, मग तो शब्द मध्ये ठेवायचा, पोपट पहिलं आणि खातो शेवटी लिहायचं. कविता आता कविता हे मुलीचं नाव लिहिलंय मी, कविता गाणे गाते. म्हणजे कविता नाव पहिलं लिहायचं, ती गाण्याची क्रिया करते आहे ते शेवटी लिहायचं. काय करते आहे? गाणे गाते, मग ते आपल्याला मध्ये लिहायचं आहे. आता हे झाली आपण नावं आणि आपण वाक्य तयार केली. जर जोडाक्षर असेल तर जोडाक्षर समजा कृष्णा, कृष्णा हे जोडाक्षर आहे. आता ह्याच्यातला क्रू हा जोडाक्षर नाहीये, कारण क जे आहे क ला रुकार जोडलेला आहे. रुकार हा एक काय आहे? हा स्वर आहे. मग हे जोडाक्षर नाहीये, पण हे जोडाक्षर आहे. श अर्धा काढून त्याला न जोडला आहे, म्हणजे दोन अर्धी अक्षर आली. हा श अर्धा आला आणि त्याला न जोडलेला आहे. कृष्णा, कृष्णा बासरी, बला काना बासरी वाजवतो. हे एक वाक्य तयार केलेलं आहे कृष्णा. त्याच्यानंतर समजा आपल्याला तयार करायचंय म्ह, अर्धा म लिहिलाय आणि त्याला ह जोडलाय, म्ह नु न. आलं लक्षात? हे काय झाली? ही जोडाक्षर आहे. त्याच्यानंतर घृष्णा ही जोडाक्षर आहे. वृद्ध, वृद्ध, धला द जोडलेला आहे. मग ही सगळी जोडाक्षर आहेत. याप्रमाणे जोडाक्षरांचं वाचन करायचं. जे पहिलं लिहिलेलं आहे त्याचं पहिला उच्चार करायचं. गृ श ना, घृष्णा, वृद्ध. आता ही दोन्ही समानच आहेत, थोडा थोडासाच फरक आहे. म्हणून मला ह जोडलंय म्हणून. आता समजा व, व ला क जोडलेला असेल किंवा क ला व, हा क अर्धा काढून त्याला व जोडलाय, तर उच्चार काय करायचा ह्याचा आपण क्व असा उच्चार करायचा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.